जनतेच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी महायुतीचे सरकार हवे यासाठी नजीब मुल्ला यांना निवडून द्या, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. महायुतीचे सरकार निर्णय घेणारे सरकार आहे. यासाठी महायुतीचे सरकार हवे. याकरिता येत्या वीस तारखेला महायुतीचे उमेदवार नजीब मुल्ला यांच्या घड्याळासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. ठाण्याचा मुख्यमंत्री असल्याने ठाणे जिल्ह्यात विकासाला पैसे कमी पडू देणार नाही. कल्याण लोकसभा क्षेत्रातील ज्यात मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघ येतो, इथल्या विकास कामांसाठी पाच हजार कोटींचा निधी आणलाय. महायुतीच्या वचननाम्यानुसार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत माता भगिनींना पंधराशेवरून एकवीसशे रुपये देण्यात येणार. लाडक्या बहिणींच्या सुरक्षेसाठी पोलीस दलात पंचवीस हजार महिला पोलिसांची भरती केली. शेतकऱ्यांची कर्जमाफी व पंधरा हजार देणार. गरजवंताला अन्न, वस्त्र, रोटी, कपडा, मकान देणार. ज्येष्ठ नागरिकांची पेन्शन पंधराशेवरून एकवीसशे करणार. जीवनावश्यक वस्तूंचे भाव पाच वर्ष स्थिर ठेवणार. पंचवीस लाख रोजगार निर्मिती, दहा लाख बेरोजगार तरुणांना दहा हजार प्रशिक्षण भत्ता देणार. पंचवीस हजार गावात पाण पाणंद रस्ते करणार. अशा आशा वर्कर्स व अंगणवाडी सेविकांना महिना पंधरा हजार मानधन. शेतकऱ्यांच्या वीज बिलात तीस टक्के सवलत. सरकार स्थापनेनंतरच्या शंभर दिवसात व्हिजन महाराष्ट्र दोन हजार अठ्ठावीस जाहीर करणार. टोरंट बंद करणार. हे महायुतीचे सरकार निर्णय घेणारे सरकार आहे. ठाणे जिल्हा हा महायुतीचा आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला आहे. या ठाणे जिल्ह्यातील कळवा मुंब्र्यावर दिघे साहेबांनी प्रेम केले. इथे युतीचे मतदार राहतात. नजीब हा तरुण आहे, ठाण्याचा सुपुत्र आहे, कोकणी मराठी माणूस आहे, अभ्यासू आहे. ठाणे महापालिका त्याने गाजवली आहे. आता विधानसभा गाजवण्यासाठी विधानसभेत पाठवायचे आहे. येत्या वीस तारखेला महायुतीचे उमेदवार लाडका भाऊ नजीब मुल्ला यांच्या घड्याळासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा एकशे एकोणपन्नास मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघातील महायुती पुरस्कृत शिवसेना, भाजपा, आरपीआय आठवले गट, आरपीआय कवाडे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे लोकप्रिय उमेदवार नजीब मुल्ला यांच्या प्रचारासाठी कळवा नाका येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश प्रवक्ते ठाणे व पालघर समन्वयक ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे, शिवसेना उपनेते दशरथ पाटील, जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, भाजप जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, आगरी सेना प्रमुख राजाराम साळवी, मनोहर सुखदरे, रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष भास्कर वाघमारे, रिपब्लिकन पक्ष कवाडे गटाचे कार्याध्यक्ष जयदीप कवाडे, जिल्हा सरचिटणीस प्रभाकर सावंत, विभाग प्रमुख विजय शिंदे, विभाग प्रमुख श्याम पाटील, शहर प्रमुख नरेंद्र शिंदे, शिवसेना महिला जिल्हा संघटक लता पाटील, माजी नगरसेवक राजन किणे, प्रकाश बर्डे, गणेश साळवी, अशोक भोईर, राजेंद्र साप्ते, उमेश पाटील, मनोज लासे, विजया लासे, अनिता गौरी, गणेश कांबळे, अंकिता शिंदे, वहिदा खान, प्रियांका पाटील, मंगला कळ कळंबे, जितेंद्र पाटील, राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्ष वनिता गोतपगार, युवक जिल्हाध्यक्ष वीरू वाघमारे, आदी महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने मतदार उपस्थित होते.